राधे राधे, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी आले आपल्या पिंपरीच्या कपड्याच्या शॉपमध्ये. तर इकडे येण्याचं कारण असं आहे की आज आहे आम्हाला एक डेकोरेशनची ऑर्डर आणि मग ती डेकोरेशन करायला आम्हाला तिकडे जायचं आहे. आणि माझ्या केक शॉपमधला जो डिस्प्ले फ्रीज आहे तोही सध्या थोडासा त्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, गॅस संपलेला आहे, म्हणून तो फ्रीज बंद आहे. मग ती शॉप बंद करून मी आलेले आहे इकडे कपड्याच्या शॉपमध्ये. आणि आता दुपारी 3 ते 4च्या दरम्यान आम्ही चाललेलो आहे डेकोरेशनला. आता हे मी घेत आहे डेकोरेशनसाठी मटेरियल आणि हे आहे आपले हेवन्सवाले अंकल. तर त्यांच्याशी खूप दिवस झाले भेट झालेली नव्हती, मग त्यांच्याशी थोड्या गप्पा मारून आणि मटेरियल घेऊन आता आपण निघालेलो आहे. तर माहिती आहे का ही डेकोरेशनची आजची ऑर्डर कुणाची आहे? तर ही आजची डेकोरेशनची ऑर्डर दिलेली आहे एकनाथने, जो की माझ्या मावशीचा मुलगा आहे आणि जो अमितचा भाऊ आहे. एकनाथ राहतो हिंजवडी फेज 1ला. आता हे आम्ही आहे डांगे चौकमध्ये आणि थोडासा पाऊसही सुरू होता, म्हणजे आता सध्या बंद झालेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे हिंजवाडीमध्ये. एकनाथचा सकाळी कॉल आलेला आणि तो बोलला की आज तू फ्री आहे का, माझ्या फ्रेंडच्या गर्लफ्रेंडचा बड्डे आहे, तर डेकोरेशन करायचं आहे. तेव्हा आम्ही घरीच होतो. मग मी आणि सीमाने असं डिसाईड केलं की 4 ते 5च्या दरम्यान आपण ती कपड्याची शॉप ओपन ठेवू आणि त्याच्यानंतर मग तिकडे डेकोरेशनला जाऊ. मग 5-5:30 वाजता आम्ही पोहोचलो एकनाथच्या तिथे. पावसाचं तर खूप असं वातावरण होतं, पण बरं झालं आम्ही जाऊपर्यंत पाऊस आला नाही, म्हणजे आम्हाला रस्त्याने पाऊस लागला नाही. आता एकनाथकडे आम्ही फर्स्ट टाइम जाणार आहे त्याच्या फ्लॅटवर. या रस्त्याने आम्ही बऱ्याच वेळेस डेकोरेशनला हिंजेवाडी वगैरे वाकड असं जातो, पण आम्ही त्याच्या फ्लॅटवर कधी गेलो नाही आणि त्यांनी कधी बोलवलेलं नाही आहे. मग आज डेकोरेशनसाठी आलो. हे आहेत आमचे कामगार, हेल्पर, ड्रायव्हर, मॅनेजर, सगळं काय हेच बघतात. ही अशी व्यक्ती, एवढी वर्कोलिक व्यक्ती मी आजपर्यंत कुणीच पाहिलेली नाही. मला तर बरं, म्हणजे मला जास्त काम करायची गरजच पडत नाही. आणि आता आलेलो आहे आपण एकनाथच्या फ्लॅटवर. बघू आता एकनाथचं आवरलेलं आहे की नाही. एकनाथच्या फ्लॅटवर एकनाथ आणि त्याचा फ्रेंड ते दोघेच असतात. तर एकनाथचं आणखी आता 5-5:30 वाजले तरी त्याचं आवरलेलं नाही आहे, त्याची आंघोळ आणखी बाकीच आहे. आता तो चालला आहे आंघोळीला, तर तोपर्यंत आपण करू आपल्या डेकोरेशनची तयारी. आता आमच्या कामगारचं काम सुरू झालेलं आहे, काय बिलकुलच टाइमपास नाही. हा आहे एकनाथ. <laughs> पोज तयारच. तर आता डेकोरेशन स्टार्ट झालेलं आहे. आम्ही करणार आहे रिंग डेकोरेशन. आम्ही म्हणजे मी नाही करणार आहे, जे आपण कामाला माणूस आणलेलं आहे ते करणार आहे. तर आता हे बलून्स वगैरे पण फुगून झालेले आहे आणि आता इथे सीमाचं डेकोरेशनचं काम सुरू झालेलं आहे. तर मलाच काही काम करायची गरज पडलेली नाही, मग एकनाथच्या वाटेला तर काही काम आलंच नाही. आता आम्ही हे बलूनमध्ये पेटल्स टाकतोय, म्हणजे जेव्हा त्याची गर्लफ्रेंड रूममध्ये येईल तर तो बलून फोडल्यानंतर तिच्या अंगावर पेटल्स पडतील, मग तिचं छान वेलकमही होईल आणि ती सरप्राईज पण होईल.
हे दे ना बाय.
कैसे कहूँ?
नको हे चांगलं.
Happy birthday to you.
तिला नंतर मग हा व्हिडिओ पण दाखव.
इंस्टावर तुझ्यावर सर्च करावं लागेल आता आणखी.
सगळ्या पोरीला अनफॉलो केलं, तुला सांगायला लागेल.
आणि अरे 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 अरे.
हे बी खोटंच दिसत.
नाही नाही, ते लागणार.
एक नंबर. इथं काय करायचं? इथं टाकायचं कलर फ्रेमला तो.
कुठं? आणि तिथं बसवायचं तिला.
काय?
तिथं बसवायचं.
तिला डायरेक्ट इथून धक्का द्यायचा.
हा, खाली.
चल. तू दे चहा, मी बनवतो चहा. तुला काय येत नाही.
हे तुम्हीच बनव.
विसरू नाही.
तू घेणार आहे ना? घेणार आहे का?
ते दाखवायला लागेल ते कसं करतो.
खेळ जा. हा हा आमचा छोटा एकनाथ.
छोटा.
थोडासा लाजतो हा आमचा एकनाथ.
पोरींना लाजवतो मी.
पण आता नाही लाजत, आता त्याला
नंतर एकनाथने आणून दिलं दूध, विलायची, अद्रक वगैरे सगळं. मग मी बनवत आहे चहा.
त्यांना वाटत मूवी.
संध्याकाळची आता चहाची वेळ आहे आणि डेकोरेशनही बऱ्यापैकी झालेलं आहे. मग म्हणून हा आम्ही आता एक घेतोय ब्रेक. आणि जिला सरप्राईज द्यायचं आहे ती गर्ल संध्याकाळी म्हणजे रात्री 12 वाजता येणार आहे. त्याच्यामुळे डेकोरेशनचं पण एवढं काही टेन्शन नाही. एकनाथच्या इथे मला काय भांडे सापडत नव्हते, कप वगैरे मला काही माहिती नव्हतं. म्हणजे जे मला सापडलं त्याच्यात मी चहा घेतला आणि चहा खूप खूप जास्त भारी झाला होता.
चालूच नव्हता आता
टेस्ट खूपच छान होती.
एक नंबर.
हे चांगलं आहे.
अक्कड बक्कड बंबे बो 80 90 पुरे 100 मोठी वाली माझी.
बस आता काय खाऊस तर.
हे नजर.
नाही, आतापासून सांगून ठेव मी असं करणार आहे.
मग काय सांगायचं?
मग राहील.
आता राहील ती सोबत नाही. मग त्यासाठी मग तसं सांगून राहणार असेल तर मला नको.
मग तसेच असते.
हे काय पेटल्स कमी पडले, आमचं प्रेम कमी पडलेलं आहे इथं, असं पण आहे. एकनाथचं ही,
हा.
विश्वजितचं V, O for आहो.
O for.
मग 7-7:30पर्यंत आमचं हे असं सगळं डेकोरेशन करून झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं, आवडलं का? आता हे सगळं आवरून आम्ही निघालेलो आहे आमचं सामान घेऊन घरी जाण्यासाठी. अरे अरे, हे इथं डान्स का करते मी काय मला माहिती नाही, माझ्या लक्षात नाही आहे. आणि नंतर आता आम्ही चाललो आहे एकनाथसोबत एका मॉलमध्ये. असं पण ऑलरेडी आम्हाला लेट झालेलं आहे. आम्ही घरी जाऊनही शॉप वगैरे काही शॉपमध्येही जाणार नाही, शॉपही ओपन करणार नाही. मग एकनाथ असं पण चालला होता, मग त्याच्यासोबत आम्हीही चाललेलो आहे थोडंसं फिरायला. आणि आम्ही वाकडच्या मॉलमध्ये चाललेलो आहे, पण रस्त्याने पाऊस पण येतोय आणि खूप ट्रॅफिक पण आहे. इथे नेहमीच ह्या रोडला खूपच जास्त गर्दी असते, ट्रॅफिक असतं आणि त्यात पाऊस. म्हणजे खूप जास्त पाऊस नाही आला, पण तरी थोडीफार परेशानी झाली. थोडंसं आम्ही म्हणजे छत्री होती म्हणून एवढं ओलं झालेलो नाही आहे. बापरे, पोरांची त्यांच्या गर्लफ्रेंडसाठी किती मरमर, किती परेशानी. म्हणजे एकनाथ त्याच्या फ्रेंडच्या गर्लफ्रेंडसाठी करतोय असं त्यांनी सांगितलं, पण आता माहिती नाही तो स्वतःच्या गर्लफ्रेंडसाठी करतोय की त्याच्या फ्रेंडच्या गर्लफ्रेंडसाठी करतोय. आता आम्ही आलोय मॉलमध्ये. कशासाठी मेन माहिती आहे का? तर जिचा बड्डे आहे, म्हणजे एकनाथ म्हटला की त्याच्या फ्रेंडने सांगितलं जिचा बड्डे आहे तर तिच्यासाठी तू काहीतरी गिफ्ट, म्हणजे त्यांचं ते पहिले येऊन बघून गेलेले असतील काय गिफ्ट घ्यायचं, तर ते तू घेऊन ये. म्हणून मग आम्ही पण आलो एकनाथसोबत.
मध्ये मध्ये तेच करत बसल.
मी पण इथे टी शर्ट्स शर्ट्स बघितले, पण साईजचा थोडासा प्रॉब्लेम आला, म्हणून आता बघू आणखी. तर आपल्याला मॉल बरंच फिरायचं आहे, तर आणखी आपण बघणार. एकनाथने इथे त्याच्यासाठी घेतला टी शर्ट आणि आम्ही माझ्यासाठी केली थोडीशी शॉपिंग. ते पण मी ट्राय करून बघितलं, पण तो ड्रेस मी तुम्हाला इथे सध्या नाही दाखवू शकत. मग हे सगळं बघता बघताच वाजले 10 आणि सगळ्या शॉप्स झालेल्या आहेत बंद. हे आम्ही केलेली आहे थोडीफार शॉपिंग आणि आता निघालो आहे रिटर्न घरी जाण्यासाठी. सीमाला तर काहीच घ्यायला भेटलं नाही, कारण बघू बघूपर्यंतच खूप लेट झालं आणि मग त्यांचं ते शॉप क्लोज करायचंही टायमिंग झालेलं होतं. मग आता बघू, नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा तिच्यासाठी शॉपिंग करणार. तर आता हे चाललो आहे घरी. मग थोडासा रस्ता नेमका कुठून आहे हे मलाही लवकर लक्षात येत नव्हतं. मग एकनाथ थोडंसं आमच्यासोबत आम्हाला सोडायला सध्या येत आहे. आज तर मला छान सुट्टीचा फील आला. सकाळपासून काहीच काम नाही, फक्त फिरायचं आणि मस्त चहा घेतला 2-4 वेळेस. आणि आता नंतर रात्री स्वयंपाकाचंही टेन्शन नाही, म्हणून आजचा दिवस खूप चांगला गेला. तर एकनाथने म्हणजे आम्हाला बऱ्यापैकी ते आणून सोडलं आणि आता मला रस्ता समजलेला आहे. तो त्याचं बाय करून आता तो गेलेला आहे बड्डेसाठी आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या घरी. तर आता ऑलरेडी 10:30 झालेली आहेत. मग घरी जाऊन काय स्वयंपाक वगैरे करायचा, मग खूप आणखी जास्त लेट होणार जेवण्यासाठी, झोपायला आणखी लेट. तर मग आता रस्त्याने काय मिळेल बघू, काय मिळतंय तर मग ते खाणार आणि मग घरी जाणार. तर मग रस्त्याने इथे ही चौपाटी आहे चिंचवडची, तर इथे मिळालेला आहे डोसा. तर आम्ही घेणार आहे लोणी स्पंज डोसा. आणि मग नंतर डोसा खाऊन आणि मस्त गरमागरम मसाला दूध पिऊन आम्ही फायनली पोहोचलेलो आहे घरी. तर आजचा असा होता आमचा दिवस. मग तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन लवकर सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण. असंच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.